अमरावती जिल्ह्यातील सर्व गावे हागणदारी मुक्त झाली असून आता त्या पुढील टप्पा म्हणजे हागणदारी मुक्त गाव अधिक म्हणजेच ODF plus राहणार आहे. सन 2023 पर्यंत जिल्ह्यातील सर्व गावे ODF plus घोषित करावयाची असल्याने अमरावती जिल्ह्यातील सर्व 1577 गावांमध्ये सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापनाची कामे हाती घेऊन ती कामे पूर्ण केल्यानंतर तयार झालेले सांडपाणी घनकचरा व्यवस्थापनाचा प्रकल्प कशा पद्धतीने कायम राहील, त्या प्रकल्पाद्वारे सांडपाण्याचे व घनकचऱ्याचे व्यवस्थापन कसे सुव्यवस्थितपणे चालू राहील याकरिता व्यापक जनजागृती होण्याच्या हेतूने जिल्हा परिषद अमरावती येथील जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्ष यांच्याद्वारे पथनाट्याचे आयोजन करण्यात आले आहे. सदर पथनाट्याचे हे पथक जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यातील 50 गावांमध्ये जाऊन सांडपाणी घनकचरा व्यवस्थापन याबाबत ग्रामस्थांमध्ये जनजागृती करणार आहे. कुटुंब स्तरावर घनकचऱ्याचे व्यवस्थापन, ओला सुका कचरा व न कुजणारा कचरा याप्रमाणे कुटुंब स्तरावरच वर्गीकरण करून तो कचरा घंटागाडीच्या माध्यमातून गावातील घनकचऱ्याच्या प्रकल्पावर वाहून नेणे आणि त्यावर प्रक्रिया करून दर्जेदार सेंद्रिय खत तयार करणे अशा या प्रकल्पाचा उद्देश आहे. तसेच कुटुंब स्तरावर सांडपाण्याचे घर तिथे शोषखड्डा किंवा मॅजिक पीटच्या माध्यमातून सांडपाण्याचे व्यवस्थापन करणे, सार्वजनिक सांडपाण्यावर प्रक्रिया करणे आणि त्याचा पुनर्वापर करणे किंवा सार्वजनिक सांडपाण्यासाठी सार्वजनिक शोष खड्ड्याच्या माध्यमातून पाण्याचे जमिनीमध्ये पुनर्भरण करणे, प्लास्टिकचा वापर टाळणे इत्यादी बाबी करता येणार आहे. तसेच वैयक्तिक स्वच्छता, सार्वजनिक परिसर स्वच्छता, शौचालयाचा नियमित वापर, नियमित हात धुणे या सर्व बाबींवर पथनाट्याच्या माध्यमातून व्यापक प्रमाणात जनजागृती करण्यात येणार आहे, जेणेकरून जिल्ह्यात सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापनाची जी कामे पूर्ण झालेली आहेत ती सुव्यवस्थित व शाश्वत राहतील. यासाठी 27 डिसेंबर 2021 रोजी अशा प्रकारच्या उपक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद अमरावतीद्वारे करण्यात आले आहे.
महाराज, असं कारण आहे की नाही महाराज, भयंकर कारण आहे.
भयंकर कारण आहे.
हो, अरे आपली प्रजा पेटलेली आहे.
पेटलेली आहे.
आपल्या प्रजेला असं काय म्हणजे तुम्हाला काय सांगू महाराज, अरे जिकडे तिकडे पाणीच पाणी महाराज.
काय
हो, माझ्या घरी पाणीच नाही आलं.
अरे प्रधान, आज आम्ही बी आंघोळ केली नाही.
तरी म्हणतो वास करून येऊन राहिला. अरे तुमच्या घरी पाणी नाही आलं? अरे मी असा रस्त्याने चाललो होतो, पाहतो तो खाण्याचो एक पोट्ट त्या पाईपलाईनच्या आडवा असा बसून पट्ट्यानं पडून राहिला.
अरे बापरे, मग तो काय केलं, तो काय केलं?
काय केलं, मी तिथे गेलो होता, म्हणलं बाबू इकडे ये.
कुठं लाडा चालू वाटतं.
लाडा? लयच लाडा झाला ना.
हो का?
गाणं म्हणून राहिलं कोणतं?
कोणतं? कोणतं बा?
ते
अरे ते कोणतं?
नाही, लाल गोजडी लाल लाजडी आई देवा लाल. मग मी त्याला म्हटलं, गाणं म्हणतं का इथं? बोललो होतो ना, गाणं म्हणतं का तू इथं? हा? मग म्हटलं, तू काय करून राहिला? म्हणे मा घरी पाणी नाही येऊन राहिलं म्हणे, मला इथं नळ करायचं आहे म्हणे. मी म्हटलं, महाराजाच्या घरी पाणी नाही चाललं, तू इथं नळ करून राहिला. म्हटलं हाकललं महाराज. एक तर आपल्या गावात पाण्याची समस्या चालू आहे. किती समस्या चालू आहे जिकडे, अरे नळी नाही येऊन राहिले, इकडे पाणी तिकडे पाणी, परेशान झालो. आणि ते वॉटर फॉर पीपल वाले गावागावात जाऊन टाक्या बांधून राहिले, पिवळ्या पिवळ्या टाक्या बांधल्या, त्याची पाईपलाईन गावात आणली, घरोघरी नळ दिले. पण आपली प्रजा काही समजत नाही, लय बेकार आहे. कोणी ते पोट्ट टोकी तोडून राहिलं, कोणी उपडून राहिलं, कोणी पाईप फोडून राहिलं. महाराज, अशी गंभीर परिस्थिती चालू आहे, तुम्हाला काय सांगू महाराज. हा,
आपण हे लोकांना समजून सांगितलं पाहिजे.
हो महाराज,
त्यासाठी आपण आपल्या राज्यात फेरफटका मारायला पाहिजे.
फेरफटका मारला पाहिजे. हा, चलायचं का मग? चला मग. हा महाराज, बसा घोड्यावर. चला महाराज. तो बघा आपलं केळाचं वावर. महाराज, तो बघा आपल्या दुधाचा धबधबा.
धबधबा.
तुमच्या दुधाचा, तुमच्या आपल्या राज्यातल्या दुधाचा धबधबा. महाराज, हा बघा बार, बार आपला दरबार. महाराज, हा बघा आपला राणी महल. अमाय अमाय, माय पोरगं कुठं हरपलं? अमाय माय पोरगं हरपलं कुठं तरी. माय पोरगं हरपलं. ओ my, my राणी राजा दिसला का? हरपला. काय झालं? असं असं काम करून राहिला? माय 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 लेकरू हरपलं, माय राजा हरपला.
काहीतरी म्हणत होतो ना प्रधान गोठिया म्हणून.
अशी?
अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पंडा यांनी दिली आहे. त्यामुळे सर्व ग्रामस्थांनी या पथनाट्य कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अविश्यांत पंडा यांनी केले आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.